Arogya Jagruti.
स्वस्थ नारी सशक्त परिवार हे कालच या अभियानाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान महोदय मोदी साहेबांनी केलेलं आहे ऑनलाईन. आणि त्या दृष्टीने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत हे अभियान पूर्ण देशात राबवल्या जाणार आहे, जात आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर महापालिका आरोग्य विभागाकडनं माननीय प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही <clears throat> आमचं जे भीमनगरचं आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी त्या कॅम्पेनचं एक मोठा मेगा कॅम्प घेऊन, ज्या कॅम्पमध्ये सर्व फॅसिलिटी, सर्व स्पेशालिटी उपलब्ध होत्या, त्या ठिकाणी मागच्या 3 दिवसापासून आम्ही पूर्ण IEC त्या एरियामध्ये केली होती. भरपूर असा प्रतिसाद त्या कॅम्पसाठी होता. साधारणतः एक 250 महिला, 238 महिला, 66 पुरुष असे 304 रुग्णांची तपासणी तिथं करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे काही म्हणजे ऑर्थोपेडिक आहे, गायनेक आहे, पिडियाट्रिक आहे, सायकॅट्री आहे, ENT आहे, ऑप्थॅल्मॉलॉजी आहे आणि ब्लड इन्व्हेस्टिगेशन या सर्व सुविधा आम्ही प्रत्येक कॅम्पमध्ये उपलब्ध करून देत आहोत. कालही त्या उपलब्ध होत्या. आज मुकुंदवाडी हेल्थ सेंटर इथे हा कॅम्प म्हणजे चालू आहे. सकाळी त्याचं इनॉग्रेशन तिथेही केलेलं आहे त्या कॅम्पचं. तर 33 ठिकाणी आम्ही या 15 दिवसामध्ये 33, इवन संडेला सुद्धा आमच्याकडं हे कॅम्प, सॅटर्डे संडे सुद्धा आम्ही हे कॅम्प ठेवलेले आहेत. तर याच्यामध्ये आभा कार्ड काढणे, प्रधानमंत्री <clears throat> Jan Arogya योजनेचे गोल्डन कार्ड जे आहे ते गोल्डन कार्ड काढणे, हे सुद्धा आम्ही सर्व ठिकाणी सर्व कॅम्पमध्ये ते करत आहोत. तर याचा मेन जे उद्देश आहे, स्त्रियांचं सशक्तीकरण किंवा निरोगी स्त्री ही जर घरामध्ये असेल तर तो परिवार सशक्त असतो. त्यामुळं आपल्याकडं जे HB percentage वगैरे जे कमी असतं रुरल एरियामध्ये काही स्त्रियांचं वगैरे, तर ते स्क्रीनिंग करून त्याबद्दलची त्यांना पूर्ण ट्रीटमेंट देणे आणि पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करणे, सर्व जे स्पेशालिटी आहेत त्या स्पेशालिटीच्या दृष्टीने त्या सर्व स्त्रियांचं स्क्रीनिंग करणे याच्यासाठी ही मोहीम पूर्ण राबवत आहोत. याच्यामध्ये जर काही पेशंटला पुढचे उपचार, सर्जरी वगैरे लागले तरी याच मोहिमेच्या माध्यमातून आपण शासनातर्फे करणार आहोत.
माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य क्षेत्राशी जी निगडीत योजना काढलेली खूपच स्तुत्य आहे. आज जे आपण चालवत आहे महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये, त्याची जनजागृती आणि कोणकोणत्या ठिकाणी घेण्यात येणार आहे?
हे जे आमचे सर्व हेल्थ सेंटर आहेत, तर 33 ठिकाणी आम्ही ते सर्व हेल्थ सेंटरवर हे कॅम्प्स आम्ही अरेंज करत आहोत. काही काही हेल्थ सेंटरवर तीन तीन कॅम्प आम्ही हे केलेले आहेत. याचा बेसिक स्ट्रक्चर जे आहे, आमच्याकडे जसं 40 UPHC आहेत, त्याप्रमाणे <clears throat> आता 43 Urban Health and Wellness Centre, Arogyavardhini जे आहेत त्या आरोग्यवर्धिनी आहेत. आरोग्यवर्धिनीच्या ठिकाणी सर्व पेशंटची स्क्रीनिंग केल्या जाते आणि कॅम्पच्या दिवशी त्या कन्सर्न UPHCला त्या कन्सल्टंट त्या पेशंटला एक्झामिन करतात, त्यांचे इन्व्हेस्टिगेशन करतात आणि त्याच्यानंतरही जर काही पुढचे विलाज लागले तर ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवून आपण त्या पेशंटचं हे करतो.
जी स्क्रीनिंग आणि नोंद कशी आपल्या पद्धतीने त्याची नोंद करण्यात येते?
स्क्रीनिंग जी काही तिथं सर्व पेशंट येतात किंवा जे आम्ही त्या एरियामध्ये वाईड अशी म्हणजे IEC केलेली आहे. आमच्या घंटागाडीच्या याच्यावर आम्ही याचे जिंगल वाजवत आहोत. पूर्ण बॅनर्स जे आहेत ते बॅनर्स पूर्ण आरोग्य केंद्रावर या मोहिमेचे लावलेले आहेत. ज्या एरियामध्ये कॅम्प आहेत त्या एरियामध्ये पूर्ण बॅनर्स लावलेले आहेत. मोर दॅन 10,000 हँडबिल्स आम्ही छापून घेतलेले आहेत आणि ते हँडबिलसुद्धा ते एरियामध्ये आम्ही डिस्ट्रीब्यूट करत आहोत. तर त्या ठिकाणी जे काही रुग्ण येतात त्या रुग्णांची पूर्ण डिटेल घेऊन आणि रोजच्या रोज ह्याचा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट गुगल शीटमध्ये भरून आम्ही स्टेटला फॉरवर्ड करत आहोत.
याचे मुख्य वैद्यकीय अधिकारी, स्वस्थ नारी स्वस्थ भारत, स्वस्थ सशक्त परिवार यासाठी नागरिकांना काय आव्हान, याचा योजनेचा लाभ घ्यायला यासाठी काय आव्हान करतात?
स्वस्थ नारी सशक्त परिवार या याच्यामध्ये सर्व जनतेने याचा फायदा घ्यायला पाहिजे. सर्वांनी या कॅम्पच्या ठिकाणी दाखवायला पाहिजे. जे काही त्यांना इश्यूज आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, सर्व स्पेशालिटीचे डॉक्टर तिथं उपलब्ध आहेत. काल 22च्या वर आमच्याकडं पूर्ण त्या कॅम्पमध्ये डॉक्टर्स उपलब्ध होते.
तर जी काही त्यांना समस्या आहे त्या याच्याबद्दल कन्सल्टेशन होईल, त्याच्याबद्दलचं टेस्टिंग होईल, त्याच्याबद्दलची ट्रीटमेंट होईल. 40 ते 42 एक्सरे काल आम्ही तिथं काढलेले आहेत. पोर्टेबल एक्सरे मशीन आम्ही प्रत्येक कॅम्पच्या ठिकाणी मूव्ह करतोय आणि त्या ठिकाणी जे काही व्हल्नरेबल पॉप्युलेशन आहे त्याचं एक्सरे सुद्धा आम्ही काढतो आहोत.
Thank you.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केअर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।